जय महाराष्ट्र. आपण बघूयात सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड, SGM college Karad. आज या ठिकाणी सांगली जिल्हा खो खो असोसिएशनच्या पंचशिबीर या ठिकाणी आज होणार आहे.
आपण कुठल्या कार्यक्रमात एकत्र होतो? पुरस्काराच्या वेळी होतो काय?
काकांना आम्ही असतो.
हां.
जिल्हा खो खो.
जिल्हा संघटनेचे सचिव डॉक्टर प्रशांत तांबे आणि प्रशांत पवार सर, तालुका क्रीडा अधिकारी जत.
तालुका
मोर्चे तालुका क्रीडा अधिकारी जत.
जतला.
आणि संजय हिरकुल सर हे सदस्य.
त्या माणसांच्यामुळे आमच्या जिल्ह्यात खो खो टिकून आहे चांगलं आहे.
आणि आपलं सांगली जिल्ह्यात
सांगलीला ते
4-5 हॉस्पिटल आहेत आमच्याकडे. मुलं जास्त आहेत आणि ह्या
मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. मी व्यासपीठावर सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी दीपप्रज्वलन करून करावी. मी आजच्या या जिल्हास्तरीय खो खो पंच शिबिराच्या उद्घाटन समारंभाचे प्रमुख पाहुणे महाविद्यालयाचे प्राचार्य सन्मान्य डॉक्टर मोहन राजमाने साहेब, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गौरवभाऊ नायकवडी, उपाध्यक्ष the amateur kho kho Sangli, तसेच हुतात्मा दूध संघाचे चेअरमन भाऊंच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होतं. महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे कार्यालयीन सचिव डॉक्टर प्रशांत इनामदार सर, आपणही या ठिकाणी दीप प्रज्वलन करावं. जत तालुक्याचे तालुका क्रीडाधिकारी सन्माननीय प्रशांत पवार सर, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होईल. मी करमरकर मॅडम आपल्याला विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होते. मी सर्व मान्यवरांना व्यासपीठावर स्थान बनवण्याची विनंती करतो. आज या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड अधिकार प्रदत्त स्वायत्त आणि the amateur kho kho Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय खो खो पंच शिबीर 2025-26 आयोजन करण्यात आलेलं आहे. या जिल्हास्तरीय खो खो पंच शिबिराच्या उद्घाटन समारंभाचे प्रमुख पाहुणे आमच्या सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाचे प्राचार्य, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान माननीय डॉक्टर मोहन राजमाने साहेब, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गौरवभाऊ नायकवडी साहेब, उपाध्यक्ष the amateur kho kho Sangli हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय डॉक्टर प्रशांत इनामदार सर, कार्यालयीन सचिव महाराष्ट्र खो खो असोसिएशन तथा सचिव the amateur kho kho Sangli, Jat तालुक्याचे तालुका क्रीडाधिकारी सन्माननीय प्रशांत पवार सर, जिल्हा खो खो संघटनेचे सदस्य श्री संजय हिरकुर्ब, करमरकर मॅडम, समीर माने सर, मारुती शहापुरे सर, आमच्या सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजच्या शारीरिक शिक्षण संचालिका डॉक्टर विद्या पाटील मॅडम, उपस्थित सर्व सांगली आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यातून या शिबिराच्या निमित्तानं उपस्थित झालेले सर्व पंच, आमच्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय सेवक या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या या उद्घाटन समारंभाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आमच्या महाविद्यालयाच्या शारीरिक शिक्षण संचालिका डॉक्टर विद्या पाटील मॅडम यांना विनंती करतो.
चव्हाण सर.
नमस्कार. सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयामध्ये the amateur Kho Kho association Sangli आयोजित जिल्हास्तरीय खो खो पंच शिबिर हा 2 दिवसाचा शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने साहेब, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गौरवभाऊ नायकवडी, उपाध्यक्ष the amateur Kho Kho association Sangli, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय डॉक्टर प्रशांत इनामदार, कार्यालयीन सचिव महाराष्ट्र खो खो असोसिएशन, मान्य श्री महेंद्र गाडवे सर, सचिव सातारा जिल्हा ॲमेच्युअर खो खो असोसिएशन, तसेच मान्य श्री प्रशांत पवार सर, तालुका अधिकारी जत, तालुका क्रीडा अधिकारी जत, तसेच माननीय संजय हिरेकुर्ब सर आणि सर्व सातारा सांगली जिल्ह्यामधील खो खो असोसिएशनचे पंच, तसेच श्री विजय सावंत सर आणि उपस्थित सर्व पंच यांचं मी महाविद्यालयाच्या वतीने, आमच्या क्रीडा विभागाच्या वतीने सहर्ष स्वागत करते. आजचा हा जो प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेला आहे हा दिनांक आज शनिवार आणि रविवार या 2 दिवसामध्ये हा उपक्रम राबवला जात आहे. नेहमीच तुमच्या सर्व सांगली असो वा सातारा असो, नेहमीच या दोन्ही जिल्ह्यातील पंचांचं सहकार्य आमच्या महाविद्यालयामध्ये मग तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय शालेय स्पर्धा असो किंवा विद्यापीठस्तरीय खो खोच्या स्पर्धा असू देत.